नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांच्या Marathi Gunjan Voice या चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. आज आपण मन हे बावरे या कथा मालिकेचा अठ्ठावीसावा भाग बघणार आहोत. लाईट ऑन झाली. मी मंजिरीची नजर बेडवर गेली. बेड रिकामाच होता. इथे नाहीत, मग गेले कुठं म्हणत मंजिरीची नजर सोफ्याकडे वळली. राया शांत झोपलेला तिला दिसला. राया उठल्यावर त्यांच्याशी बोलते म्हणत मंजिरी अंगावर ब्लँकेट गुंडाळून झोपली. एसी कमी करायला तिला रिमोटही सापडत नव्हता. मनात फक्त आज कानाच्या ऐवजी रायाचाच विचार चालू होता. तिला काहीच समजत नव्हतं. आज तिच्या झोपेला काय झालं होतं काय माहिती. तिला काही केल्या झोपच येत नव्हती. वातावरण खूपच थंडगार होतं म्हणून मंजिरीने संपूर्ण अंगाला ब्लँकेट गुंडाळून हळूच बाल्कनीत गेली. बाहेरचं वातावरण खूपच थंड होतं. चंद्रही अबोल होता, अगदी रायासारखाच. गॅलरीत उभी राहिलेली मंजिरी इकडे तिकडे करू लागली तेव्हा तिच्या पायाला काहीतरी मऊमऊ लागलं. नक्की पायात का आहे हे तिने घाबरत घाबरत पाहिलं आणि तिचे डोळे मोठे झाले. लाल गुलाब, मोगरा, पिवळा गुलाब अशा अनेक गुलाबाची आणि मोगऱ्याची फुलं अर्ध्या गॅलरीत होती. तीही अस्ताव्यस्त. एवढी फुलं गॅलरीत आली कशी? तीही कोणी आणली? कधी आणली? आणली ती आणली, आणि अशी का आहे तिथे पण? फुलांकडे बघून मंजिरी आश्चर्यचकित होऊन जरा मोठ्यानेच बोलली. तिला असं वाटलं गॅलरीत उभा राहून बोलण्याने रायाला काही ऐकू जाणार नाही. पण राया झोपला होता कुठे? डोळे मिटून तिच्या हालचाली ऐकत होता. आधी रूममध्ये येताना भिंतीवरचे स्विच शोधतानाही तिची झालेली धडपड त्याला जाणवली होती. त्यानंतर थोड्या वेळ शांत वाटली त्याला. थोड्या वेळानंतर गॅलरीत जाताना तिची होणारी बेचैनी त्याला कळली होती. पण रायाला एका गोष्टीचं टेन्शन सुद्धा आलं होतं. गॅलरीतली फुलं तिला दिसली तर दिसली तर दिसू दे, निदान मंजिरीला कळेल तरी तिची काळजी करणारं कोणीतरी इथं आहे. पुन्हा थोडा वेळ शांतता आणि थोड्या वेळानंतर तिचा ओरडण्याचा आवाज आला. राया घाबरला खरा, पण उगाच उठायला नको म्हणून झोपला. तो पण झोपताना एसी बंद करून झोपला.
कारण त्याला माहिती होतं मंजिरीला थंडी सहन होत नाही. तू काळजीच घे फक्त, मग तुला काय भेटतं असं म्हणत राया झोपला. बराच वेळ मंजिरी त्या फुलांकडे पाहत बसली. फुलं आता सुकलेली होती व ती कोणी आणले हे तिला कळालं होतं. त्यातलीच काही फुलं तिने स्वतःच्या ओंजळीत घेऊन जवळ घेतली. सगळं, अगदी सगळं ठरवून आला होता तुम्ही, पण मी सगळंच बिघडवलं. फुले तर सुकली होती, पण त्यातल्या भावना आता कुठे ताज्या झाल्या होत्या. बराच वेळ मंजिरी बाहेर थांबली, पण खूप रात्र झाली होती. बाहेर थांबणार तरी किती वेळ थांबणार, म्हणून ती त्या फुलांना घेऊन आतमध्ये आली. रूममधला थंडावा कमी झाला होता. तिने पाहिलं तर एसी बंद होता. याचं तिला जरा खूपच नवल वाटलं. राया जागा तर नाही ना हे पाहण्यासाठी ती रायाजवळ गेली, पण राया एका कुशीवर होऊन सोफ्यावर झोपला होता. राया सोफ्यावर अवघडून झोपला होता. काय करणार, राग आला होता बाबा. कधी कधी राग आपलंच नुकसान करतो. त्यामुळे कोणत्या गोष्टीचा राग करायचा आणि कोणत्या गोष्टीचा नाही हे वेळीच समजून घेतलं पाहिजे. आपल्याकडून ज्या गोष्टीच्या अपेक्षा असतात त्या गोष्टींचा राग धरून नाही चालत. म्हणून राग हा ठराविक पातळीवर असलेलाच बरा. मंजिरी रायाकडे बघतच राहिली होती. भावना आज दाटून येत होत्या. मंजिरीला रायाशी बोलावं असं वाटत होतं. त्याच्या मिठीत जावंसं वाटत होतं तिला. रायाच्या प्रेमावर स्वतःचा हक्क दाखवावा असं तिला वाटत होतं. पण ते सगळं मनात, कारण सध्या तरी कृतीत बघणं होतं. मंजिरीने हिंमत करून दोन पावलं त्याच्याजवळ टाकली. गुडघे टेकून जमिनीवर सोफ्याजवळ बसली. हातातलं गुलाब रायाजवळ ठेवलं. तिला खूप भीती वाटत होती. मंजिरी रायाकडे एक टक बघत राहिली होती. माझं चुकलं, मी असं बोलायला नको होतं. मी पुढचा मागचा. मंजिरी रायाकडे एक टक बघत राहिली होती. माझं चुकलं, मी असं बोलायला नको होतं. मी पुढचा मागचा कसलाच विचार न करता तुम्हाला बडबडत गेले, बोलत सुटले, तरी तुम्ही घरच्यांना काही सुद्धा सांगितलं नाही. मला तुमचं मन कधी कळालंच नाही. मी येणार म्हणून तुम्ही किती काय काय तयारी करून ठेवली होती, पण मी क्षणात सगळंच बिघडवून टाकलं. तुम्ही खूप वेगळे आहात राया, म्हणून तर तुम्ही मला. तेवढ्यात राया हलला. मंजिरीच्या ओठातलं बोलणं ओठांवरच राहिलं.
रायाची हालचाल झाल्याने मंजिरी थोडी खाली वाकली, रायाला दिसू नये असं. राया शांत झाल्यावर मंजिरी हळूच तिथून उठली. पुन्हा राया उठायच्या आत बेडवर जाण्यासाठी, पण रायाच्या केसांमधून हात फिरवण्याचा तिचा मोह तिला आवरलाच नाही. राया तिचाच होता, पण त्या दोघांमध्ये आता मात्र दरी निर्माण झाली. निर्माण झालेली दरी कोण मिटवेल याची मात्र आता स्पर्धा चालू झाली. कोणीही जिंकलं तरी दोघांचाही फायदा आहे हे कसं कळत नाही या दोघांना, काय माहिती. तुझ्या आठवणींची दरवळ असते, हृदयातल्या गंधात तू नसतानाही असतोस. माझ्या प्रत्येक स्वप्नात माझं जगणं तूच आहेस हे सत्य मला समजलं. तुझं नाव घेतल्याशिवाय हे मन थांबतच नाही रे कधी. तुझ्या नजरेत जग पाहिलं मी, साऱ्या वेदना विसरले. तू हसताना जाणवलं जणू आकाशाला मी स्पर्श केला. पाहता तुला मनाच्या आकाशात रंग फुलले. तुझं प्रेम असं आहे की शब्दही झाले अपुरे. तू समोर असताना जग विसरावं असं वाटतं. तुझ्या मिठीत मी स्वतःलाच सापडते असं वाटतं. तुझं प्रेम इतकं निरागस, इतकं पवित्र आहे की तुझ्याशिवाय या मनाला काहीही कळत नाही रे. मंजिरीचा स्पर्श रायाला जाणवत होता. असं काही होईल लवकर याची खात्रीच त्याला वाटत नव्हती. असं समजून तो खरोखर झोपला. मंजिरी मग झोपायला गेली. विचार करून दमलेला मेंदू तिचा त्यालाही आराम पाहिजे होता ना. सकाळी सूर्याची किरणे जेव्हा मंजिरीच्या चेहऱ्यावर पडली तेव्हा तिला जाग आली. सगळ्या रूममध्ये मोगऱ्याच्या फुलांचा सुगंध पसरलेला होता. थंडीचे दिवस चालू होते, त्यामुळे मोमो ब्लँकेटच्या उबीमुळे तिला चांगलीच झोप लागली होती. सूर्याच्या किरणाने तिला जाग आली होती. आळस देत मंजिरी उठली. गॅलरीचा दरवाजा कोणी उघडा ठेवला म्हणत मंजिरीचं लक्ष सोफ्याकडे गेलं. सोफ्यावर राया नव्हताच. तिने रात्री दिलेलं गुलाब मात्र सोफ्याच्या खाली पडलेलं होतं. एवढ्या सकाळी सकाळी राया गेले कुठे म्हणत मंजिरीने मोबाईल ऑन करून पाहिला. मोबाईल ऑन करून पाहिला आणि तिला चक्क घामच सुटला. सकाळचे नऊ वाजून गेले होते, तरी सुद्धा मंजिरी उठलीच नव्हती. अजूनही झोपलीच होती. अरे देवा, काय म्हणतील आता सगळेजण असं म्हणत मंजिरीने स्वतःच्या डोक्यावर हात मारून घेतला आणि गडबड घाईने उठून अंघोळीला गेली. मंजिरी अंघोळ करून गडबड घाईने खाली हॉलमध्ये आली. हॉलमध्ये आई बाबा अगदी निवांत होते. आज रविवार असल्याने सगळी कामं निवांत चालू होती, त्यामुळे तिला थोडं बरं वाटलं. पण राया कुठे दिसत नव्हता.
सकाळी सकाळी लवकर उठून ऑफिसला गेली की काय हे? तरी मंजिरीला वाटलंच, खरंच राया ऑफिसला गेला होता. राया सकाळी लवकर उठला होता. मंजिरीला बेडवर निवांत झोपलेली बघून रायाला मंजिरीकडे बघतच बसावंसं वाटलं होतं. रायाला मंजिरीवर जास्त वेळ राग टिकून धरता येत नव्हता. तिच्या डोळ्यात जरा जरी पाणी दिसलं तरी रायाचा राग पळून जात होता. म्हणून तर राया ऑफिसला सकाळीच निघून गेला होता. आई, राया कुठे गेले? मंजिरीने जिन्यावरून उतरता उतरता विचारले. अगं राया काहीतरी महत्वाचं काम आहे म्हणून गेला, दुपारपर्यंत येईल असं सांगून गेला. असं सांगून आई सगळ्यांना नाश्ता सर्व करू लागल्या. आज आईनेच नाश्ता पाणी बनवलं होतं. मग मंजिरी सगळ्यांसाठी चहा आणण्यासाठी किचनमध्ये गेली. आई बाबांसोबत मंजिरीने नाश्ता केला खरा, पण तिचं लक्ष सगळं रायाकडे होतं. मंजिरी रायाला खूप मिस करत होती. दुपारपर्यंत मंजिरीने घरातली सगळी कामं आवरून घेतली. मंजिरी खूप आतुरतेने रायाची वाट बघत होती. सकाळपासून मंजिरीने रायाला पाहिलंच नव्हतं. दोघे एकाच घरात असूनही आज मात्र एकमेकांसमोर नव्हते. दुपारी जेवणाची वेळ झाली होती, तरी सुद्धा राया आलाच नव्हता. मंजिरी कितीतरी कॉल रायाला करते, पण राया एक कॉल सुद्धा रिसीव्ह करत नाही. मंजिरीला रायाच्या अशा वागण्याचा खूप राग आला होता, पण ती काहीच करू शकत नव्हती. राया एवढ्या कसल्या कामात बिझी आहे की माझा फोनही पाहिला नाही, की अजूनही माझ्यावर रागावले, मंजिरी विचार करत होती. थोड्या वेळानंतर आईनेही रायाला फोन केला, पण रायाने आईचा सुद्धा फोन उचलला नाही. आता मात्र दोघींनाही काळजी वाटू लागली, कारण या अगोदर असं कधीच झालं नव्हतं. कारण राया उशीर होणार असेल तर घरी स्वतःहून फोन करून सांगायचा. आज तसं काहीच झालं नव्हतं. अगं नका तोंड पाडून बसू, राया ड्रायव्हिंग करत असेल म्हणून फोन उचलला नसेल. तुम्ही दोघी काय एवढं टेन्शन घेताय, असे बाबा म्हणाले. जेवणाची ताटं डायनिंग टेबलवर मांडायला सुरुवात होती, तेवढ्यात रायाच्या गाडीचा आवाज आला. म्हणालो होतो ना मी, राया ड्रायव्हिंग करत असेल म्हणून, उगाच दोघी पण काळजी करत बसता, बाबा आईकडे बघत म्हणाले. हो हो, लगेच मुलाची बाजू घेऊ नका, माहिती आहे की मला तो तुमचाच मुलगा आहे म्हणून लगेच रायाची बाजू घेताय.
येऊ दे त्याला, आल्यानंतर मी त्याला विचारणारच आहे की एवढा वेळ कुठे होता, का उशीर झाला. तुम्ही उगाच मध्ये पडायचं नाही बरं का. आई बाबांना दम देताना बघून मंजिरी तर आईकडे बघतच राहिली. तू काय बघत बसलीस मंजिरी, चल ताटं घे वाढायला. राया आता येतच असेल, यांचं तर हे नेहमीच असं असतं, स्वतःच्या मुलाच्या चुका बघतच नाहीत, नेहमी रायाला पाठीशी घालत असतात. आई बडबडत किचनमध्ये लोणच्याची बरणी आणायला गेल्या. राया गाडी पार्क करून आतमध्ये आला. सगळेच त्याची वाट बघत जेवायचे खोळंबले होते हे त्याला दिसले. सगळ्यांना सॉरी म्हणत राया फ्रेश होण्यासाठी आपल्या रूममध्ये निघून गेला. रात्री गॅलरीत असणारी गुलाबाची फुलं आज फ्लॉवर पॉटमध्ये त्याला दिसत होती. राया फ्रेश होऊन जिन्यावरून उतरत होता तेव्हा त्याची नजर मंजिरीकडे गेली. मंजिरी आज वांगी कलरच्या साडीमध्ये खूपच सुंदर दिसत होती. रायाला मंजिरीकडे बघतच राहावंसं वाटत होतं, पण मध्येच मंजिरीचं लक्ष रायाकडे गेलं. मंजिरी रायाकडे बघू लागली. कदाचित तिला राया आल्याची चाहूल लागली असावी. मंजिरीचं असं बघणं बघून रायाची मात्र चांगलीच धांदल उडाली. रायाने लगेचच आपली नजर आईकडे फिरवली. मंजिरी अगदी आनंदाने सगळ्यांना काय हवं काय नको हे बघत होती. आईने रायाला जेवायला बसायला सांगितलं, पण मला भूक नाही म्हणत राया सोफ्यावर जाऊन बसला. राया, अरे मला काही सांगायचं नाही, जेवायला ये बघू. आईने अगदी कडक शब्दात रायाला सांगितलं. अगं आई, मीटिंग आज खूप उशिरा संपली, त्यामुळे उशिरा नाश्ता झाला माझा, म्हणून मला भूक नाही, तुम्ही जेवून घ्या. सॉरी, माझ्यामुळे तुम्हाला त्रास झाला. फोन करून सांगणार होतो पण मोबाईलची बॅटरी डाऊन होती, त्यामुळे तुम्हाला मला सांगता नाही आलं गं आई. रात्री मोबाईल चार्जिंग लावायला विसरलो आणि सकाळी लवकर उठून गेलो, त्यामुळे मोबाईलची बॅटरी लो झाली. बोलता बोलता रायाचं लक्ष मंजिरीकडे गेलं. मंजिरी किचनमध्ये जात होती, पण रायाची नजर पडताच एका क्षणासाठी मंजिरी तिथेच थांबली. रायाकडे बघत बघत मंजिरी किचनमध्ये जात असताना मंजिरी किचनच्या कॉर्नरच्या भिंतीला धडकली. तसं आई ग म्हणून मोठ्याने आवाज आला. अगं थोडं जपून जात जा असं म्हणत आई उठत होती. तेवढ्यातच सोफ्यावर बसलेला राया उठून पुढे झाला. आई राया पुढे गेलेला बघून तिथेच पुन्हा शांत बसली. जरा बघून चालता येत नाही का? रायाच्या प्रश्नात मंजिरीबद्दल असणारी काळजीही दिसत होती. सॉरी, माझं लक्ष नव्हतं, केविलवाणा चेहरा करून मंजिरी म्हणाली. रायाच्या रागीट नजरेमुळे मंजिरी पुरती घाबरली होती. मंजिरीच्या पायाला लागलेलं होतं.
रायाने साईडलाच असणाऱ्या कपाटमधल्या ड्रॉवरमधून क्रीम आणली आणि मंजिरीच्या पायाला लावली. मंजिरी तर रायाकडे एकटक बघतच राहिली होती. नेहमी बडबड करणारी मंजिरी आज मात्र खूप शांत शांत होती. बघता बघता रात्र झाली. सगळ्यांची जेवणं झाली. सगळेजण हॉलमध्ये सोफ्यावर गप्पा मारत बसले होते. गप्पा मारताना मंजिरीच्या लक्षात आलं की तिच्या प्रोजेक्टचं काम तिला स्टडी करायचं आहे, म्हणून आई बाबा तुम्ही बसा गप्पा मारत, मी येते म्हणत मंजिरी जिन्यावरून धावतच आपल्या रूमकडे गेली. तिला असं वाटलं की तिच्याकडे कोणाचेच लक्ष नाही, पण रायाचं लक्ष मात्र तिच्याकडेच होतं. हिचं काहीच होऊ शकत नाही म्हणत रायाही काही वेळानंतर आपल्या रूममध्ये निघून गेला. मंजिरी सोफ्यावर बसून गॅलरीकडे तोंड करून हातात पेन्सिल आणि मांडीवर लॅपटॉप घेऊन अगदी मन लावून प्रोजेक्टचे पॉइंट काढत बसली होती. मध्येच एखादं गाणं गुणगुणत होती. तिला राया आल्याचं समजलं सुद्धा नाही. ह्या मॅडम तर सोफ्यावर आपलं काम करत बसले, मी आता झोपू कुठे, हा प्रश्न रायाला पडला. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, मंजिरी आणि रायामध्ये झालेले मजेदार भांडण आणि त्यांचा रुसवा फुगवा लवकरच संपेल का? आजचा भाग तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून सांगायला विसरू नका. राया आणि मंजिरी मध्ये तुम्हाला भांडण की रोमॅन्टिक क्षण किंवा त्यांचे प्रेमाचे क्षण बघायला आवडतात हे कमेंट करून सांगायला विसरू नका. भेटूया पुढच्या भागांमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.